कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे अहमदनगर शाखेच्या वतीनं स्वर्गीय आमदार राजीव राजळे स्मृती राज्यस्तरीय साहित्य पुरस्कारांचं वितरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभहस्ते कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी झालं. सुरुवातीला उपस्थितांचं स्वागत महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कोषाध्यक्ष डॉक्टर शीतल म्हस्के यांनी केलं. तर महाराष्ट्र साहित्य परिषद नगर शाखेच्या उपक्रमाची माहिती प्राचार्य डॉक्टर चंवी जोशी यांनी दिली. याप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत आणि अभ्यासक प्राचार्य खासेराव शितोळे, ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापिका मेधाताई काळे, ज्येष्ठ कवी चंद्रकांत पालवे यांना राज्यस्तरीय साहित्य जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलं. तर पुरस्कारप्राप्त लेखक तसेच घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कादंबरी, कथासंग्रह, कविता संग्रह, आत्मचरित्र, चरित्र संकीर्ण या साहित्यकृतीतील पुरस्कारप्राप्त लेखकांचा प्रमुख अतिथींच्या हस्ते सत्कार केला गेला. लेखक पुरस्कारप्राप्त सर्वश्री विलास शेळके, अशोक लिंबेकर, मनोहर इनामदार, अशोक निंबाळकर, रुपाली मिसळ, भास्कर बंगाळे, लक्ष्मण दिवटे, माधुरी मरकड, सुनील गोसावी, अविनाश घुले, विनोद शिंदे, आशिष निनगुणकर, प्रकाशक बाळासाहेब धोंगडे यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव केला गेला.
आजच्या या युगामध्ये कुठेतरी साहित्यामध्ये आवड तरुण वर्गाची, नवीन पिढीची ही निर्माण झाली पाहिजे आणि जो सांस्कृतिक साहित्य क्षेत्रातील वारसा आमच्या संत महंतांनी जे काही साहित्य लिहून गेलेलं, कथा कादंबरी ह्या ज्या काही आपला ठेवा आहे तो पुढं जोपासला जावा, त्याचा वाचनात उपयोग हवा आणि ती विचार संस्कृती भविष्यात तरुण पिढीमध्ये रुजावी, हा खरं तर यामागचा एक प्रामाणिक उद्देश या सर्व साहित्य क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचा आहे. या सर्व प्रवासामध्ये विविध क्षेत्रातील सर्व साहित्यिक मंडळी, खूप चांगले कवी असेल, साहित्य असेल, कादंबरीकार असेल, यांचं आमच्या परिवाराशी किंवा या मंडळींचं एक वेगळं ऋणानुबंध आमच्या राजळे परिवाराशी जोडले गेले आहे आणि ते कुठेतरी मधल्या काळामध्ये हा ऋणानुबंध कमी कमी होत चालला होतो. परंतु मला वाटतं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा ही नाळ तुमची आमची जोडली गेली आहे आणि भविष्यात सुद्धा हा कार्यक्रम अविरतपणे पुढे राहावा, आपण सर्वांनी योगदान द्यावं, सहकार्य करावं. आमच्या परिवाराच्या वतीने जे काही साहित्यातील काम करणाऱ्या मंडळीसाठी करता येईल तो देण्याचा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत करू.
राजीवच्या नावाने आज आपण हा सन्मान देतो. राजभाऊ आर्किटेक्ट होते उत्तम. हिवरे बाजार पंचायतीचं पहिलं डिझाईन किशोर, त्यावेळी राजभाऊ कुठेही राजकारणात नव्हते, राजाभाऊ, मला किशोरचा फोन आला की भाऊन आम्ही दोघं येतोय, आणि पहिलं आमचं डिझाईन राजाभाऊंनी करून दिलं. आणि अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमात ज्यावेळी असायचो आम्ही, स्वर्गीय दादा पाटील राजळे यांच्या स्मृती व्याख्यानमालेची सुरुवात असेल किंवा ज्यावेळेस सेवा सदन आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचं निवासस्थान, आणि मी मुंबईला गेलो का आमचं निवासाचं स्थान तेच आश्रयस्थान असायचं. आणि अनेक वेळा राजाभाऊ ज्यावेळी यायचे, कधी रात्री 2 वाजले, 3 वाजले, पहाटे 4 राजाभाऊंच्या हातात पुस्तक दिसायचे. राजाभाऊंकडे एवढी मोठी पिशवी गाडीमध्येच असायची आणि एक पुस्तक वाचायचं नाही. जशी आवड मूड बदलल तसं एक एक पुस्तक. मग तो एक वेगळं रात्री उठून बसायचो आम्ही की राजभाऊ तुम्ही एवढा वेळ नाही, म्हणजे मला एवढं वाचल्याशिवाय निवांत झोपच येतो. म्हणजे साहित्याच्या बाबतीत आणि खूप मोठं पर्यावरणाचं जे आंदोलन नगर जिल्ह्यात झालं, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी दंडकारण्य अभियान, त्या अभियानासाठी पहिलं पुस्तक राजाभाऊंनी दिलं होतं.
15 दिवस फोन येत होते, महापौर असतील, आमदार असतील किंवा अन्य कोणी त्याच्यातले की PA वगैरे कोणीतरी फोन करायचे की आमचे साहेब येणार आहेत. मला प्रश्न पडायचा की या सगळ्यांना मी व्यासपीठ कुठून देऊ, कारण जर स्टेजवर साहित्यिक मंडळी असतील, चंद्रशेखर धर्माधिकारी, इंद्रजित भालेराव वगैरे वगैरे, तर मी या सगळ्या लोकांना कुठं बसवायचं. पण माणसं किती हुशार असतात, किती निर्मळ आणि निरागस असतात. मला कार्यक्रमाच्या आधी 1 तास आबांनी फोन केला, बालगंधर्वाच्या मागून तिसऱ्या रांगेतल्या 3 खुर्च्या शिल्लक ठेवा. आबा स्वतः मागच्या रांगेमध्ये बसले आणि स्टेजवर एकही व्यक्ती आली नाही. त्यावेळी आबा उपमुख्यमंत्री होते. तर हा जो काही सगळा भाग असतो, राजकीय लोकांनी साहित्यिकांना हात देणं.
विलासराव देशमुख साहेब या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते. सरकारमध्ये काँग्रेसचे आमदार म्हणून राजूभाऊ देखील त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये होते. पण तिथल्या बाबतीमध्ये देखील भूमिका मांडत असताना, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या बाबतीमधली भूमिका मांडत असताना त्यांनी कधी विचार केला नाही की आपण सरकारमध्ये काय आहोत, सरकारचे काय, सरकारमधले आमदार आहोत. आणि माणसं कशातून जोडत असतात, हे कामाच्या माध्यमातून माणसं भेटत असतात एकमेकाला. कुठलंही काम कुठल्याही अधिकाऱ्यापाशी असेल, कुठल्याही राजकीय माणसापाशी असेल, कुठल्याही एखाद्या व्यक्तीपाशी असेल, पण ते माणसं जोडण्याचं कारण एकच असतं, कुठेतरी ते माणूस वैचारिक पातळीचा मनुष्य असला पाहिजे, कुठेतरी विचारवंत मनुष्य असला पाहिजे. आणि म्हणून राजूभाऊनी माणसं घरी जोडली, कारण राजूभाऊ एक विचारवंत मनुष्य होता. आणि म्हणून अशा विचारवंताच्या नावानं देखील पुरस्कार हा किशोर भाऊच्या मनामध्ये एक प्रेरणा आली की आपण देखील तो सातत्याने सुरू ठेवला पाहिजे.
पुढच्या 5-10 वर्षामध्ये काय परिस्थिती असेल हा खरा फार मोठा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण होतो आणि म्हणून ही चळवळ चालली पाहिजे, ही पुढं गेली पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. महाराष्ट्र साहित्य परिषदेचं जे काय काम अहमदनगर शहरामध्ये असेल त्यामध्ये आम्ही निश्चितपणे आपल्यासोबत आहे. जसं आता तुम्ही संग्राम भैयाला सांगितलं की जागा पाहिजे, संग्राम भैयाने सांगितलं जागा देतो, आता त्यांच्या डोक्यात असेल, त्यांच्या डोक्यात बऱ्याच जागा असतात, त्याच्यामध्ये त्यातली एक जागा ते निश्चित तुम्हाला देतील याची मला खात्री आहे आणि ती जी जागा देतील तिथे आपण काहीतरी एकत्र मिळून सगळे एक चांगल्या पद्धतीने काहीतरी डेव्हलप करू. आमची पण इच्छा आहे की आमचे आजोबा स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात जे देखील एक साहित्यिक होते किंवा यशवंतराव गडाख साहेब जे देखील साहित्यिक आहेत, यांच्या नावाने आपण इथे काहीतरी एक चांगलं काम या निमित्ताने उभं करावं असं आमची देखील सगळ्यांची इच्छा आहे आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये आमचं योगदान देऊ.
याप्रसंगी पद्मश्री पोपटराव पवार, आमदार संग्राम जगताप, आमदार सत्यजित तांबे, आमदार मोनिकाताई राजळे, उपजिल्हाधिकारी गणेश मरकड, शाखेचे अध्यक्ष किशोर मरकड, पवन नाईक, बापूसाहेब भोसले, रामकिसन काकडे, संचालक सुभाषराव ताठे, श्रीकांत मिसाळ, बाबासाहेब किलबिले, सुधाकर भवर, कार्यकारी संचालक JR Pawar, सभापती सुभाष बर्डे यांसह साहित्यिक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमुख कार्यवाह शिल्पा रसाळ आणि सदस्य प्राध्यापक रवींद्र देवढे यांनी केलं. तर पुरस्कारप्राप्त लेखकांचा परिचय डॉक्टर श्याम शिंदे यांनी करून दिला आणि सर्वांचे आभार उपाध्यक्ष दशरथ खोसे यांनी मानले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.